तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थच्या नामघोषात स्वामी भक्तांची पायी दिंडी निघाले अक्कलकोटला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोषात शिरोळहून स्वामी भक्तांची पायी दिंडी रविवारी सकाळी अक्कलकोटच्या दिशेने रवाना झाले आहे. यावेळी स्वामी भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गेल्या 15 वर्षापासून शिरोळमधील श्री स्वामी समर्थ भक्त मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शिरोळ ते अक्कलकोट पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन केले जाते. अक्कलकोट येथे पायी दिंडी पोहोचल्यानंतर गुरुपौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ येथे महाप्रसादाचे वाटप करण्याची सेवा हे सर्व स्वामी भक्त त्या ठिकाणी करत असतात. प्रत्येक वर्षी हा उपक्रम राबविला जातो. रविवारी सकाळी शिरोळ येथील श्री स्वामी भक्त बाळासाहेब चव्हाण यांच्या निवासस्थानापासून पायी दिंडी सोहळ्याची सुरुवात झाली. बाळासाहेब चव्हाण, आयझॉक भोरे, उमेश कोळी, राजेंद्र गायकवाड, मोहन माने यांच्या हस्ते पूजन व श्रीफळ वाढवून दिंडी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. स्वामी भक्त संजय उर्फ संभाजी चव्हाण, सत्यजित उर्फ बबलू काशीद, बाबुराव मोरे, तुकाराम मोरे, नितीन मिणचे, दत्तात्रय जगदाळे, अनिल कोळी, दिलीप पाटील, तुकाराम उर्फ दीपक पाटील, प्रकाश कोळी, अमोल माने, देवेंद्र काशीद, आनंदा किल्लेदार, उल्हास पाटील, भीमा जाधव, गौरव गायकवाड, प्रकाश कोरडेकर, सचिन पोद्दार, अक्षय काशीद, निरंजन सूर्यवंशी, ओंकार काशीद, निखिल मोरे, उत्कर्ष उर्फ बंडू शिरगुप्पे, पारस भाट, शिवराज भोसले, अवधूत कोळी, पृथ्वीराज माने, प्रणव पाटील, शंतनू चव्हाण, आदित्य नाईक, सुशांत आर्गे, ओंकार कोळी, अनिकेत काटकर, राजू कोळी, उदय आर्गे, शुभम कोळी, हनुमंत जगदाळे यांच्यासह स्वामी भक्त या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष स्वामी भक्तांच्या या पायी दिंडी सोहळ्यामध्ये ऐकायला मिळत होता. स्वामी भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी जयसिंगपूर बाजार समितीचे संचालक शिवाजी चव्हाण, दीपक मोहिते, यासिन शेख, अविनाश कांबळे, हर्षवर्धन कांबळे, चंद्रकांत भाट, उल्हास पाटील, विनोद मुळीक, प्रफुल्ल कोळी, धनाजी आर्गे, सुशांत चव्हाण, अशोक माने चोडमुंगे, दादासो पाटील यांच्यासह स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.